पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची तोडून गाठ, सुखी संसाराची तोडून गाठ, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. अरे हो पोट्ट्या, काय शोधताय?
काय नाही हो आजोबा, म्हातारीन ते कुठं सापडना.
अरे म्हातारी किचन मध्ये असेल ना, मला जर पाणी आणतोस का पोट्ट्या?
अहो आजोबा, मला इथं खूप भूक लागली आहे आणि ही चिंगी पण रडती, मॉडर्न मम्मी पण घरी नाही आणि म्हातारी पण कुठे दिसत नाही. बरं आजोबा, तुम्ही कुठे जाताय?
अरे माझ्या सोन्या, मी पंढरीला जातोय.
मग तुम्ही केली का तयारी?
तयारी? तयारीच बोलतोयस होय? मला वाटलं.
काय वाटलं आजोबा?
तयारी? तयारी मी ना मेल्यानंतरची पण सगळी करून ठेवली.
हो का? मग काढला का तुम्ही तुमचा?
अरे बाबा, काय बोलतोयस काय?
LIC हो आजोबा, LIC म्हणजे लाईफ इन्शुरन्स.
मी मुद्दाम काढलेला नाही लाईफ इन्शुरन्स.
का हो आजोबा, मी तुमचा वाणीतिनीचा नातू, माझ्यासाठी काहीतरी करून ठेवायचं ना.
हो हो, म्हणजे मी वर गेल्यावर वरून रडल्याचं सोंग कराल आणि आतून आनंदाच्या उकळ्या फुटतील, म्हणून मी मुद्दामच काढला नाही तो लाईफ इन्शुरन्स.
आजोबा, तुम्हाला कोणी बनवलं?
देवाने.
कधी?
बरीच वर्ष झालीत.
आणि मला कोणी बनवलं?
तुला पण देवानेच बनवलं 12 वर्षांपूर्वी.
इतक्या वर्षात देवाने आपल्यात बरीच सुधारणा केली ना.
बरं पोट्ट्या, तू बावरच गेलायस, मग अशी काय शोधत होतास?
ते म्हातारी नाही तर मॉडर्न मम्मी.
अरे तुझी ती मॉडर्न मम्मी मोबाईल बघत मस्तपैकी झोपली असेल, जा तू उठव तिला आणि माझ्यासाठी पण चहा करायला सांग.
बरं आजोबा, सांगतो हा. म्हाताऱ्यानं LIC काढला नाही आणि चहा पाहिजे सांगणारच नाही मॉडर्न मम्मीला.
मम्मी, मम्मी, काय करतेस?
दिसत नाही काय तुले? डोळे फुटलेत काय तुझे? झोपले ते.
मम्मी मम्मी, मला भूक लागली, जेवायला वाढ की.
जरा काय झोपले तर आली उंडारून.
तुम्हाला बघवत नाही काय रे मी झोपलेली? आत्ता शाडवी झाले तर आलीच लगेच, मम्मी मम्मी मला भूक लागली.
काय ग मम्मी, दिवसभर काय करतेस तू? एक तर मोबाईल बघतेस, नाही तर झोपा काढतेस.
होय होय रे बाबा, आता तूच मला बोलायचा राहिला होतास, तू बी बोललास का? बाने तुझ्या जणू कामाला बायच लावली हाय.
बर, आम्हाला जेवायला वाढायचं राहू दे. तुझी झोप झाली की आम्हाला हाक मार. आम्ही हाय रॉकीच्या घरात, पण खायला खायले पैसे तरी दे.
हो हो, तर तुझ्या बाने माझ्याजवळ खजाना ठेवला आहे ना, थांब जरा, त्या खजान्यातले पैसे काढून देते. बाप एक गुन्हा आणि हा पोट्ट्या दुगुना, जगणं मुश्किल केलं हाय.
सांभाळायचं होत नाही तर मग जन्माला कशाला घातला आम्हाला? आम्ही तर आलो नव्हतो ना आम्हाला जन्माला घाला म्हणून सांगायला.
होय रे बाबा, मला भारी हाऊस होती ना, तूच मला म्हातारपणी पाणी पाजणार आहे ना. जरा कंबरट दुखते म्हणून काय पडले, तोपर्यंत आला मेला, जेवायला वाढ जेवायला वाढ करत.
मम्मी, मी दुकानदाराकडून उधारीवरच खायला घेणार आहे आता.
तुझ्या बाले सांग आणि घे मग.
सीमा, सीमा, आहेस का घरात?
आल्या आल्या, यांचीच कमी होती. आता मम्मीचं कंबरड ठीक होईल, दिवसभर दुसऱ्यांच्या चांबार चौकशा करीत बसतील. ह्या सोनू काकूला तरी काय कामच नाही. मुलगा बोंबला थंडत असेल गावभर, शाळेत झाला नापास तरी ही बाई काही दुसऱ्यांची दार टिपायची कमी नाही.
काय ग सोने, ये बस.
का ग, काय झालं? आज काम लवकर आवरले वाटतं, तसं नव झोपली?
नाही ग, जेवण तेवढं झालंय बघ, बाकी सगळं काम जसंच्या तसं पडलंय. मला जरा बरं वाटत नव्हतं ग, म्हणून झोपलेली.
अगं, तुला काय माहित आहे का?
झाल्या झाल्या ह्यांच्या उचापत्या चालू. आपण आपल्या इथनं गेलेलंच बरं.
काय बोललास काय पोट्ट्या?
मम्मी, तुझं बोलून झालं की मला जेवायला आवाज दे, मी मित्रांच्यात खेळतो तोवर. चल ग छकुली.
जा बाबा तेवढा बाहेर, नाहीतर बाले आपण काय बोलत होतो ते सगळं सांगेल पोट्ट हे रात्री. बरं बोल ग तू सोने, काय म्हणत होतीस?
अगं, बाजूची चिचुंद्री बाजूच्या उंदरासंग पळून गेली म्हणे.
कोण ग चिचुंद्री आणि कोण ग उंदीर, मला कसं माहित नाही?
अगं, बाजूच्या घरातली वैजू आणि पांडू आप्पाचा सम्या.
काय सांगून राहिली तू, खरंय हे? काय बाई, आजकालच्या पोरी आपलं स्टेटस बघून तरी लगीन करायचं, आणि काय बाई या गुडघ्याला बाशिंग बांधूनच तयार असते ती की.
बघ की, त्या राधाक्कानं चार घरची धुणी भांडी करून तिला पदवीपर्यंत शिक्षण दिलं आणि ही बाई गेली की भांड्याचा हात धरून.
राधाक्का कशी आहे ग?
लय रडत्या बघ, म्हणती मला वैजूकडून ही अपेक्षा नव्हती, मला जीवच ठेवायचा नाही आता.
काय बोलतेस? चला आपण राधाक्काची गाठ घेऊन येऊया.
अगं, पण तुझी कंबर.
काय नाही ग, बरं वाटतंय आता. अगं माझ्या सासू मले आरामच करू देत नाही म्हणून तेवढंच नाटक.
बर, चल मग. मम्मी मम्मी, झालं का तुमचं? आम्हाला जेवायला वाट ना ग.
आजी हाय ना बाहेर, तिला सांग जेवायला वाढायले, मी आले लगेच. चल ग सोनी.
जब जब मुझ पे उठा सवाल, माही तेरी चुनरिया लहराई.